बघा बघा नाटक आलं.
नाटक आलं रे नाटक आलं.
बघा बघा नाटक आलं.
नाटक आलं रे नाटक आलं.
बघा बघा नाटक आलं.
ला ला ली.
ला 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 ली ला ला ला. ला ला ली ला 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 ली ला ला ला. वसईचा नाका, नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना. वसईचा नाका, नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना. वसईचा नाका, नाकावर डाका, डाकावर बत्ती, बत्ती काय चालना.
सुनो सुनो सुनो, मेहरबान साहेबान कदरदान.
देखो देखो देखो, सब देखो.
देखा देखा, हमारा नाटक देखो.
दादाला नमस्कार, काकूला नमस्कार, काकाला नमस्कार. इथे जमलेले सर्वांना माझा नमस्कार.
अरे, इथं काय चाललेलं? व्यसनमुक्ती पथनाट्य चालू आहे.
आदिवासी विभागाने आदिवासी जनजागृत मोहीम चालू असल्याने आपले आदिवासी बांधव व्यसनमुक्त व्हावे यासाठी व्यसनमुक्त पथनाट्य सादर करीत आहेत न्यायडोंगरी आश्रम शाळेच्या मुली. बघा रे बघा, बघा रे बघा, व्यसनमुक्तीचं बघा रे बघा, बघा रे बघा.
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा.
चला बघूया दृश्य क्रमांक एक.
हाय भावा.
हाय बाबा.
अरे मित्रा, आपण बरेच दिवस झाले तंबाखू खाल्ला नाही. चला, आज तरी तंबाखू खाऊया. हो, तुम हमें गाय छाप दो, मैं तुम्हें चुना दूंगा. तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाले लाल. तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाले लाल. कशा कशा शिवाजी खाता खाता पान. कशा कशा शिवाजी खाता खाता पान.
आदर्श पिढी. आधीची पिढी कशी होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी,
डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सारखी, महात्मा गांधी सारखी. आणि आताची पिढी ही अशी. यांच्याकडून हे शिकायचं का आपण?
आताची पिढी हे व्यसनाधीश, त्यामुळे आपल्या भारत देश व आदिवासी लोकांची प्रगती होण्याऐवजी अधोगती होईल.
बघा रे बघा, बघा रे बघा, व्यसनमुक्तीचं बघा रे बघा, बघा रे बघा.
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा.
चला बघूया दृश्य क्रमांक दोन.
हॅपी बर्थडे भावा. Thank you भावा.
हॅपी बर्थडे भावा.
Thank you भावा. हॅपी बर्थडे भावा. मग आज पार्टी ना? हो, यात काय विशेष? चला, तुम्ही सगळेजण माझ्या गाडीवरती बसा.
आता हे बघा मित्रांनो, आताची पिढी किती व्यसनाधीन झाली आहे. त्याचे दुष्परिणाम एका मुलाचा अपघात झाला होता, घरातील कमवता पुरुष असल्याने घराचे संपूर्ण नुकसान झाले.
दारूमुळे अनेक संसार मोडीत पडले आहेत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. त्याबरोबर आपल्याला दोन बाजू मिळाल्या, एक अधिकाराची व दुसरी कर्तव्याची. अधिकाराची बाजू सर्वांना कळाली. हा माझा अधिकार, इथे माझा अधिकार. बघा मित्रांनो, उदाहरण, एका घरात दोन भावाची वाटणी करत असताना मोठा भाऊ लहान भावाला म्हणतो, याच्यात तुझा काहीच अधिकार नाही, याच्यात फक्त माझा अधिकार आहे. पण कर्तव्याचं काय? बघा मित्रांनो, हे दारू पिऊन खूप मजा केली, पण एका कर्तव्य मुलाचा अपघात झाला. हाच आदर्श आपल्या आदिवासी बांधवांनी ठेवायचा का? त्यामुळे व्यसनमुक्ती झालीच पाहिजे.
देख तेरे
संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
चला मित्रांनो, बघूया दृश्य क्रमांक तीन.
Chicken dinner, winner dinner, chicken dinner, winner dinner, chicken dinner, winner dinner.
आता हे बघा मित्रांनो, आता आपण दोन व्यसन बघितले, एक धूम्रपान व एक दारू. आता हे नवीनच व्यसन इंटरनेट व गेमिंग. इंटरनेट म्हणजे मोबाईल. इंटरनेट आपल्या आदिवासी बांधवांनी इंटरनेटचे सहयोग वापर केले पाहिजे व आपल्या आदिवासी बांधवांना चांगले आदर्श द्यायलाच हवे.
चला तर मित्रांनो, व्यसनमुक्ती विरोधातील प्रतिज्ञा करूया.
आज आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करत आहोत की
आज आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करत आहोत की
आजपासून कोणीच दारू पिणार नाही,
आजपासून कोणीच दारू पिणार नाही, धूम्रपान करणार नाही
धूम्रपान करणार नाही व इंटरनेटच्या आहारी जाणार नाही.
व इंटरनेटच्या आहारी जाणार नाही.
अशी प्रतिज्ञा आम्ही सर्वजण
अशी प्रतिज्ञा आम्ही सर्वजण करीत आहोत.
करीत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.